नमस्कार मित्रांनो, मराठी कथेमध्ये आपले स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कथा कशी वाटली ते नक्की सांगा. It's not love bite, it's was cat bite, तो हसत म्हणाला. तुम्ही मला चिडवू नका ना, ती गाल फुगवून म्हणाली. मी तुला चिडवत नव्हतो, मी तुला सांगत होतो जेणेकरून तू पुढच्या वेळी इम्प्रूव्ह करावं, त्याने विंक करत म्हटलं. तिने लाजून चेहरा लपवला. अहो नको ना असं करू, मला इथे वेगळंच होत आहे, ती पोटावर हात ठेवत म्हणाली. It's butterflies of my love, देव म्हणाला. तिचं गोरं पोट पाहून तो खाली आला आणि तिच्या पोटांवर ओठ टेकवले. त्याने थोडीशी साडी दूर केली. मैथिली लाजून मागे सरकली आणि उठून बसली. आपण जेवण करू? तिने कॉल करून जेवण मागवून घेतलं. तिने दोघांचं एका डिशमध्ये सर्व्ह केलं. ती त्याला खाऊ घालत होती, तो पण तिला खाऊ घालत होता. चलो अब नीचे, मेडिसिन लेना है, देव म्हणाला. मला खाली नाही जायचं, इथेच छान आहे, ती काचेतून बाहेरचा व्ह्यू पाहत म्हणाली. त्याने नर्सला मेसेज करून वर औषध आणि इंजेक्शन घेऊन बोलावलं. नर्सने नॉक केलं म्हणून त्याने डोअर ओपन केलं. बिल्ली, ती नर्सला पाहून म्हणाली. हे किटी, तू या ड्रेसमध्ये खूप छान दिसत आहेस, नर्स म्हणाली. Thanks बिल्ली, ही साडी आहे, मैथिली तिला सांगते. Oh, you look so gorgeous, nurse तिला कॉम्प्लिमेंट देत म्हणाली. Thank you, मैथिलीने रिस्पॉन्स केला. Your medicine, त्याने तिला मेडिसिन दिली. लवकर द्या, पुन्हा मला तोंड पण नको पाहायचं त्या मेडिसिनचं, मैथिली म्हणाली. त्याने तिला मेडिसिन दिली. तिने तोंड वाकडं करत ती घेतली. नर्स परत गेली नाही तरीही तिथे होती म्हणून तिने हळूच त्याला विचारलं, ही इथे का आहे? मैथिली म्हणाली. मैथिली त्याला तिला काय सांगावं कळत नव्हतं. वरून तिला इंजेक्शन द्यायचं कसं हा प्रश्न त्याला पडला होता. त्याने तिला मागून घट्ट मिठीत घेतलं. तिचे दोन्ही हात त्याच्या एका हातात पकडले आणि एका हाताने साडी खाली केली. एव्हाना तिच्या लक्षात आलं होतं म्हणून ती झटपटत होती. देव, नाही, मला नको इंजेक्शन, ती झटपटत म्हणाली. बिल्ली स्टॉप, ती नर्सकडे पाहून ओरडली. नर्स त्याच्याकडे पाहत होती. क्विक, त्याने नर्सला म्हटलं. नर्स पुढे आली. बिल्ली नो, ती तिला पाहून ओरडली. Nothing will happen, वहाँ मत देखो और हिलो मत, लग जाएगी, तो काळजीने म्हणाला. नाही आ देव, बिल्ले थांब, ती ओरडत होती. It's done बच्चा, देव म्हणाला. नर्सने कॉटन लावला. त्याने तो धरून ठेवला आणि तिला समोर करून मिठीत घेतलं. मला नका बोलू तुम्ही, ती त्याच्या दूर होत म्हणाली. Oh my baby got angry, I am so so sorry, देव म्हणाला. तुम्ही नेहमीच सॉरी म्हणून मला इंजेक्शन द्यायला लावतात. ती त्याची कंप्लेन त्याच्याजवळच करत होती.
आणि म्हणाली, हेल्थ is important है ना? कल से नहीं होगा, आज लास्ट था. कल से कोई तुम्हें इंजेक्ट नहीं करेगा. देव म्हणाला. खरंच? मैथिली शॉक होऊन म्हणाली, येस बेबी, मुझे भी ये सब नहीं अच्छा लगता था. तुम्हें पेन हो रहा है क्या? त्याने काळजीने विचारलं. थोडासा, तिने खाली पाहत म्हटलं. अहो, माझी साडी सुटली, आता मला कोण घालून देणार? ती खाली पाहत म्हणाली. कोई बात नहीं, अब सोना ही है. देव म्हणाला. नाही, मला नाही झोपायचंय, मैथिली म्हणाली. व्हाय? देव विचारतो. आपण थोडा वेळ गप्पा मारू ना. मला तुम्ही कडल करा, मैथिली म्हणाली. You love cuddle? देव विचारतो. तिने लाजून होकार दिला. आधी तुझे कपडे बदल, देव म्हणाला. जाऊ द्या ना, असंच झोपते मी, मैथिली म्हणाली. It's very tight, rashes होगा, देव तिला म्हणतो. मला कंटाळा आलाय खाली जायचा, मग मला हे द्या ना, ती त्याचं शर्ट चिमटीत धरून म्हणाली. त्याने गालात हसून त्याचे हात पसरवले आणि काढ असा इशारा केला. तिने एक एक करत त्याच्या शर्टच्या सगळ्या बटन्स काढल्या. त्याने शर्ट अंगावेगळं केलं. आता जा आणि चेंज कर, देव म्हणाला. एक मिनिट रुको, साडी यहाँ निकालो, वॉशरूम में नहीं होगा, let me help you, देव म्हणाला. देवने तिला मदत केली. आता जा. ती लाजून आत पळत गेली. थोड्या वेळाने त्याचं शर्ट घालून आली. तो काउचवर बसून तिची वाट पाहत होता. ती बाहेर आल्यावर तिला उचलून तो बेडवर घेऊन आला. अहो, मला ते बाहेरचं पाहायचंय, मैथिली म्हणाली. कल देखना, तो बेडवर लेटवत म्हणाला आणि तिच्या बाजूला पडला. अहो, मला ते पाहायचंय. अब क्या देखना है? देव म्हणाला. ती उठून बसली. त्याच्यावरचं ब्लँकेट बाजूला केलं. हे पाहायचंय, हे खूप छान दिसतं, ती त्याच्या पॅक्सवर बोट ठेवत म्हणाली. It's my packs, तो गालात हसत म्हणाला. तुम्ही हे कसं केलं? मला का नाही आहे? मैथिली विचारते. डेली जिमिंग करना पडता है मैथिली, उसके बाद ये होगा, देव तिला सांगतो. ओ, नको मला मग, मैथिली म्हणाली. वैसे तुम्हें जिमिंग नहीं हो तो योगा करना चाहिए, देव तिला म्हणतो. मला नको, मी ते करेल. तर मग झोप कोण घेईल? मैथिली म्हणते. It is for health, वो करने से तुम्हारी हेल्थ ठीक होगी बच्चा, तिला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणाला. ना नाही, मला झोप आली, गुड नाईट. तिने तिथून पळ काढला आणि ब्लँकेट अंगावर घेतलं. त्याने तिला तिच्यावर घेतलं. अभी नहीं करना है, कल सुबह करना है, देव म्हणतो. मग माझी झोप, मी कधी झोपू? तिने आठ्या पाडत विचारलं. तुम जब तक चाहो तब तक सो सकती हो.
उसके बाद 15 मिनिट्स योगा करो, ठीक है? देव तिला सांगतो. हो, फक्त 15 मिनटं ना? मग चालेल. मैथिली म्हणाली, तुम्हाला माझं ओझं होत असेल ना मी तुमच्यावर? मैथिली म्हणाली, मैथिली, तुमसे हेवी इक्विपमेंट्स तो मैं जिम में उठाता हूँ. तो हसत म्हणाला. तिला चिडवत होता. तुम्ही मला चिडवताय ना? तिने गाल फुगवून विचारलं. ना बच्चा, तो हसत म्हणाला. ती चिडून त्याच्यावरून उठली. तिने त्याचा हात हातात घेतला आणि त्याच्या हाताला चावली. मैथिली, डोंट. आहा. त्याने तिला बाजूला केलं. तिने घाबरून तोंडावर हात ठेवले. बोटांच्या फटीतून त्याला पाहत होती. क्या था ये? देव म्हणतो, तुम्ही हसलात माझ्यावर म्हणून ते. लागलं का खूप? सॉरी. ती त्याच्या हातावर फुंकर मारत म्हणाली. त्याने तिला बेडवर लेटवलं. तो तिच्या वर आला. तिचं शर्ट खाली ओढलं आणि तिच्या खांद्यावर एक हिक्की दिली. द देव, नको. अगर तुमने मुझे फिर से काटा ना तो मैं ऐसे ही करूँगा. देव म्हणाला, नाही, मी नाही करणार. मैथिली म्हणाली, गुड गर्ल, अब सो जाओ. अहो, कडल करा ना. त्याने हसत तिला मिठीत घेतलं आणि कडल करू लागला. सकाळ झाली. तो व्यवस्थित झोपला होता. ती झोपेत आडवी झाली. पाय त्याच्या पोटावर टाकून पालथी झोपली होती. त्याला जाग आली. आजपासून तो परत जिमिंग करणार होता. त्याला पोटावर थोडा भार जाणवला. ती नेहमीप्रमाणेच पालथी झोपली होती. तो उठला. तिला उचलून खाली घेऊन आला. तिला व्यवस्थित झोपवलं आणि जिमला गेला. तो जिमवरून परत आला. ती गाढ झोपेत होती. मैथिली, त्याने तिला हलवत झोपू दे ना. मैथिली म्हणाली, नहीं, उठो. देव म्हणाला, अहो, थोडंसं. ती त्याच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाली, Okay, I am going for shower. तो अंघोळ करून आला. तरीही मॅडम झोपेतच होत्या. Wake up, sweetheart, देव म्हणाला. ती उठून बसली. चलो, योगा करो. देव म्हणाला, नाही, उद्या. आज रविवार आहे. आज सुट्टी असते. ती टाळत होती. व्हॉट? देव म्हणतो, हो, आज सुट्टी आहे. आता मला अंघोळ करायची आहे. ती तिथून उठून पळत वॉशरूममध्ये गेली. मैथिली, बाहेर आओ, तो ओरडला. अहो, मला ऐकू नाही येत. पाण्याचा आवाज होतोय. मी बाहेर आल्यावर आपण बोलू. ती हसत खोटं बोलली आणि शॉवर खाली उभी टाकली. आनंदाने उड्या मारत होती. तुझे कपडे, त्याने तिला आठवण करून दिलं. तिच्या लक्षात आलं. तिने अंगातले कपडे काढून धुण्यासाठी टाकले होते आणि ती शॉवर घेत होती. अहो प्लीज द्या ना कपडे, मग मी बाहेर कसे येऊ? ती त्याला रिक्वेस्ट करत होती. अब कैसे सुनाई दिया? देव म्हणाला. तर ते प्लीज, मी नक्की उद्या योगा करेल, प्लीज द्या ना कपडे. मैथिली म्हणाली. नो, बाहर आओ और ले लो. देव म्हणाला. अहो प्लीज. मैथिली म्हणाली. तो काहीच बोलला नाही. तिला वाटलं तो गेला असेल. तिने लवकरच अंघोळ केली. बाथरोब घ्यायला गेली. तो पण वॉशरूममध्ये गेला नव्हता. नाईलाजाने तिने टॉवेल घेतला आणि टॉवेल गुंडाळून हळूच दार उघडून मांजरीसारखं बाहेर मान काढली आणि बेडवर पाहिलं. तो तेथे नव्हता. ती हळूहळू इकडे तिकडे बघत हळू पाय टाकत बाहेर आली. समोर देव हाताची घडी घालून तिच्याकडे पाहत होता. तिचं लक्ष नव्हतं. ती त्याला जाऊन धडकली. तिने घाबरून वर पाहिलं. त्याने तिला पाहून डेव्हिल स्माईल दिली. ती घाबरून झटकन मागे वळली आणि पळत वॉशरूममध्ये जाऊ लागली. त्याने पुढे होऊन तिचा हात पकडला आणि मागे तिला स्वतःवर ओढलं. ती त्याच्यावर आदळली. त्याच्यासमोर अशा अवस्थेत तिला खूप लाज वाटत होती. हार्टबीट्स वाढले होते. ती लाजून स्वतःला लपवण्याचा प्रयत्न करत होती. त्याला बिलगत होती. त्याने तिला मिठीत घेतलं. मग मला सोडा. मैथिली म्हणाली. No, I will not. देव म्हणाला. प्लीज. मैथिली म्हणाली. ना, मैंने बोला था योगा करना है, तरीही तू पळालीस. देव म्हणाला. सॉरी ना, इथून पुढे ना नाही पळणार, मला सोडा ना. मग माझा टॉवेल? मैथिली म्हणाली. टॉवेल? तो तिच्या उघड्या खांद्यावर ओठ फिरवत म्हणाला. अहो गुदगुदी होतंय मला. तिने लाजून त्याला दूर केलं. You looks pinky pinky my baby girl. देव तिचा टॉवेल लूज झाला होता. तो थोडासा सुटला. त्याने पटकन तिला स्वतःकडे ओढलं आणि मागून एका हाताने टॉवेल धरला. तिचे घाबरून श्वास वाढले होते. गाल लाजून लाल झाले होते. त्याची नजर तिच्या गळ्यावर, खांद्यावर गेली. कालचे लाल मार्क्स होते. त्याने टॉवेल व्यवस्थित करून मागे नीट टक इन केला आणि तिच्या बाजूला झाला. ती तिथून पळून जात होती. त्याने परत तिला धरलं. One minute. त्याने तिला चेअरवर बसवलं. ड्रॉवरमधून अँटीसेप्टिक जेल घेऊन कालच्या लव्ह बाईटवर लावत होता. Next time I will take care. Pain हो रहा है क्या? त्याने काळजीने विचारलं. तिने लाजून नाहीमध्ये मान हलवली अन पळत तिथून निघून गेली. स्लोली, तो काळजीने म्हणाला. ती कपडे घालून चेंजिंग रूममध्ये गेली. श्वास भरला. श्वास भरला होता. आता जे झालं ते आठवून लाजत होती. तिने स्वतःला आरशात पाहिलं.
त्या बेबी पिंक कलरच्या टॉवेलमध्ये ती पण लाल गुलाबी दिसत होती. लाजून तिने चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवले. बराच वेळ झाला ती आली नाही म्हणून त्याने काळजीने तिला हाक मारली. आले, झालं, मैथिली म्हणाली. तिने पटकन कपडे घातले आणि बाहेर आली. थोडा वेळ आधी जे झालं त्यामुळे वेगळं वाटत होतं. त्याने तिचा हात धरला. खाली ब्रेकफास्टसाठी घेऊन गेला. तिने लाजून खालची मान वर केली नाही. ब्रेकफास्ट झाल्यानंतर तो तिला सिटिंग रूममध्ये घेऊन आला. मला तुझ्यासोबत डिस्कस करायचं आहे, देव म्हणाला. काय? मैथिली विचारते. त्याने तिचा हात हातात घेतला. काल तिने बोलता बोलता जेसिकाचा उल्लेख केला होता. त्याला वाटत होतं ती आता तेवढं रिॲक्ट करणार नाही, म्हणून त्याने तिच्यासमोर जेसिकाचा विषय काढायचं ठरवलं. अगर तुम्हें किसी ने हर्ट किया, फिर this person felt sorry और वो तुमसे माफ़ी मांगना चाहता है, तो तुम क्या करोगी? देव तिला विचारतो. तो तुम क्या करोगी? देव तिला विचारतो. काय झालं मैथिली? प्लीज माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. देव म्हणाला. मी माफ करेल. सॉरी म्हणत असल्यास कशाला उगीच वाढवायचा विषय? तिने नॉर्मल उत्तर दिलं. ग्रेट. अब समझो मुझे किसी ने हर्ट किया हो और उसका अफेक्ट तुम्हें भी हुआ हो and this person felt guilty, क्या तुम माफ करोगी उसे? त्याने विचारलं. काय झालं? मग मला काहीच कळत नाहीये, तिने कन्फ्यूज होत विचारलं. Baby, answer to my question, देव म्हणाला. हां हां, करेल मी माफ, मैथिली म्हणाली. काय झालं मला सांगा ना, तुम्ही असं का विचारत आहात? मैथिली विचारते. क्या जेसिका को माफ करोगी? त्याने विषयाला हात लावत विचारले. जेसी, ती अडखळत म्हणाली. हात पाय कापत होते. त्याने तिचा हात हातात घेतला. ती आधीसारखं रिॲक्ट करत नव्हती म्हणून त्याने परत विचारलं. हो जेसिका, ती गिल्टी फील करतंय. तिला आपल्याला भेटायचं आहे. मी तिला इथे बोलावू का? देव मैथिलीला विचारतो. न न नाही, नको, ती घाबरत म्हणाली. बच्चा, काम डाऊन. उसे इंडिया जाना है. वो मिलना चाहती है. उसे भी मूव ऑन करना होगा ना. तो तिला समजावत होता. तर तिने गन आणली तर? ती मारेल तुम्हाला. नाही, मी तुम्हाला नाही मारू देणार. नाही, ती पॅनिक होत होती. श्श, कुछ नहीं करेगी वो. वो मेरी फ्रेंड थी ना, मुझे पता है वो सच में गिल्टी फील कर रही है. एक बार मिलना चाहिए मुझे ऐसे लगता है. और यहाँ सिक्योरिटी टीम है ना, वो चेक करेगी ना उसे. घाबरू नकोस, त्याने तिला प्रेमाने समजावलं. हो, ठीक आहे, बोलवा तिला, मैथिली म्हणाली. You all right ना?
देव तिला विचारतो. हो, ती नॉर्मल झाली. Thanks, तो कपाळावर ओठ टेकवून म्हणाला. ते बोलत होते तेवढ्यात तिला एकताने व्हिडिओ कॉल केला. तिने आन्सर केला. कैसी हो गुड़िया? एकता म्हणाली. मैं ठीक, आप कैसे हो? मैंने कल कॉल किया था बट वह लगा नहीं. मैथिली म्हणाली. हाँ, वो डेट था ना, कळवलं होतं. एकताने कळवलं होतं शरदने देवला. हाँ, उन्होंने बताया, मैथिली म्हणाली. त्यांची नजर तिच्या गळ्यावर गेली. त्या गालात हसल्या. साडी पहनी थी? एकता म्हणाली. तिने लाजून होकार दिलं. हाय, कितना शर्माती है मेरी प्यारी बच्ची, त्या प्रेमाने म्हणाल्या. देव पण मागून त्यांचं ऐकत गालात हसत होता. ये देखो, तुमसे कौन मिलना चाहता है, तुमसे कौन मिलना चाहता है, एकता म्हणाली. कोण? मैथिली विचारते. त्यांनी फोन त्यांच्या देराणीला दिला. हॅलो बेटाजी, मीरा म्हणाली. हाय आंटी. एकता, मुझे मैया बोलो. मैं कौन हूँ पहचाना? मीरा म्हणाली. तिने नाहीमध्ये मान हलवली. देव मैयाचा आवाज ऐकून त्यांना जॉईन झाला. मैया कैसे हो आप? घर कब आए आप? देव म्हणाला. देवने तिच्या मागून विचारले. तिने फोन नीट पकडला. I am fine देव, कैसा है तू? जीजी ने ठीक से कुछ बोला भी नहीं, तुम्हारी याद आ रही है बोल के निकल गए बर्लिन, मीरा म्हणाली. देवच्या पेरेंट्सने घरी जास्त सांगितलं नव्हतं म्हणून त्यांच्या इन्सिडेंटबद्दल त्यांच्या घरी माहिती नव्हतं. तुम्हें तो पता ही है, मैं मेरे फ्रेंड्स के साथ चारधाम के लिए गई थी, बात ही ना हो पाई ठीक से, मीरा म्हणाली. I am good मैया, चिंता ना करो, देव म्हणाला. मेरे बहू ने पहचाना नहीं मुझे, मीरा म्हणाली. Maithili, she is my beautiful aunty. आम्ही यांना प्रेमाने मैया म्हणतो. चरण चाचू पता है ना, उनकी वाईफ है, देव तिला सांगतो. ओ हाय मैया, मैथिली म्हणाली. त्याला कॉल आला म्हणून तो थोडा बाजूला झाला. देव तिथे नव्हता म्हणून मैया तिची खेचत होत्या. बेटा, ये गले पे क्या लगा है? मीरा म्हणाली. मैया किधर है? मैथिली विचारते. अरे वो लाल लाल है ना तुम्हारे कॉलर बोन के नीचे, मीरा विचारते. त्याची मैया भयानक खोडकर होती, तेवढंच तिचं देववर प्रेम पण होतं. ती लाजून मैथिलीची मजा घेत होती. She is like evergreen lady. एकतानी त्यांना मैथिलीबद्दल आधीच सगळं सांगितलं होतं. त्या मैथिलीला चिडवण्यासाठी तिला विचारत होत्या. तिने तिथे हात लावला तेव्हा तिची ट्यूब पेटली. हे दात, ती अडखळत होती. ती देवकडे पाहत होती. लाजून लाल झाली होती. त्याला ऐकू गेलं. किसका दात बेटा? मैया विचारते. मच्छर ने काटा होगा, मैया, त्याने फोन घेत म्हटलं. पता है मैनू कौनसा मच्छर था? नानी मागून म्हणाल्या. तो गालात हसला. तुझसे तो हमेशा बात होती है, मेरी बहू से बात करा दे, मैया म्हणाली. त्याने मैथिलीला एका हाताने जवळ ओढलं. मेरा दोहता ख्याल तो रखता है ना? नानी म्हणते. द धोता? तिने नकळून विचारलं. धोता मतलब पोता बेटा, दादी म्हणाली. हम्म, हाँ, प्यार तो करता ही है मेरा देव. वो तो चेहरे से भी दिखता है और तुम्हारे गले के निशान से भी, नानी डोळा मारत म्हणाल्या. तिला ठसका लागला. त्याने काळजीने एका हाताने पाठीवर रब केलं. ती लाजून तिथून पळून गेली. हाय, कितना शर्माती है. बहुत अच्छा किया देव, पूरे पिंड में इतनी प्यारी सी मुझे नहीं मिलती. इतनी प्यारी सी परी मुझे नहीं मिलती. जब से आई है तब से तारीफ ही कर रही है नानी. हाँ बेटा, जल्दी से घर आओ, शादी कराएंगे. एकता और मियाँ ने शॉपिंग भी करनी चालू कर दी है. दादी म्हणाली. हाँ, अब थोड़े ही दिन बचे. देव ने सब कुछ जल्दी होना चाहिए. एक बारी तेरा ब्याह हो गया तो मैनू परपोता पोती नू वेखना मिलेगा, नानी म्हणाली. नानी, तुसी बहुत आगे दी सोच रहे हो. पहले उसनू तो वड्डा होने दियो, हसत म्हणाला. उद्या जेसिका येणार होती. मैथिली काय करणार ते बघूया.